तिन्ही नगरपालिकेची आता निवडणूक रणधमाळी सुरू झालेली आहे दुधनी आणि अकलकोट पूर्ण शिवसेनेच्या चिन्हावर आहे सगळं ते म्हणजे पक् पार्टीकडनं आहे सगळं धनुष्यबाणावर मैंद्री कसं आघाडी आहे म्हणजे बी जे पी विरुद्ध सर्व पक्ष शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी उबाटा तिथलं लोकल गट आघाडी खालची गल्ली वरची गल्ली हे सगळं एकत्र होऊन ते पारंपरिक पद्धतीने मैंद्रीचे लोक तसाच लढतात ते मागच्या वेळी पण ते बी जे पीनी उभा केलं पण त्याचं फक्त चारच नगरसेवक निवडून आले तेरा ते आघाडीचे आले नगराध्यक्ष पण आघाडीचं आले दुधनीचं पण मागच्या वेळी नगरसेवक सगळे आमचे निवडून आले थोडक्यात नगराध्यक्षाचं हे झालं होतं इथं दखलकोटला बी जे पीचं निवडून आलं तर यावेळी जरा चित्र चांगलं आहे आमचं तसं लावणार आहे नगरपालिका दुधनी तर काय नाही दुधनी शिवसेना येणार आहे महेंद्रगी आघाडी येणार आहे प्रचाराची लाईन असं काय वेगळं का असायचं काय कारण नाही शेवटी लोक आमचे आहेत आम्ही कुठं आहे तिथं लोक आहेत तिथं सगळं ते आणि शिवसेनेचा उलट आम्हाला फायदा होईल आम्हाला की बा लाडकी बहीण योजना जी आहे ते एकनाथराव शिंदेसाहेबांनी चालू केलं आहे सगळं महाराष्ट्राला माहीत आहे आणि दुसरं म्हणजे महिलांना अर्धा तिकीटचं हे शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असतानाच केलेलं आहे सगळं आणि त्याचं वैद्यकीय मदत जी आहे ते सगळ्यात मोठं काम ते चाललं आहे महाराष्ट्रात शिवसेनेकडनं आणि शिंदेसाहेबाकडनं त्यामुळे लोकांना विश्वास आहे की एक का काम करणारा मुख उपमुख्यमंत्री आहे त्याच्याबद्दल युवकामध्ये आकर्षण आहे महिला वर्गामध्ये आकर्षण आहे आणि आमचे तर पारंपरिक जे होते ते आमच्यावर आहेतच त्यामुळे ह्यामध्ये आम्हाला निश्चितपणे आम्हाला फायदा होणार आहे दुसरं म्हणजे अक्कलकोट तालुक्याला जे निधी मिळाला आता जे दिसते सगळं कामं ते आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाच मंजूर केलेले कामं आहेत या अलीकडच्या वर्षभरात काय घंटा कुठलं मंजूर नाही काय नाही त्यामुळे सगळे कामं शिंदेसाहेबांनीच केलेले मुख्यमंत्री असताना त्यांनीच भरभरून निधी दिलेले आहेत अक्कलकोटला असतील जिल्ह्याला असेल किंवा राज्याला असेल त्याचा फायदा आम्हाला शिवसेनेला होणार आहे

वय लहान नाही आमच्यापेक्षा फार त्यांनी अभ्यास करावा आणि कोण स्थिर होतं आणि कोण स्थिर नव्हतं हे त्यांनी लक्षात घ्यावं काय म्हणाल मी काय घेतलं सत्तेचा फायदा काय घेतलो सांगा काय घेतलं का फायदा सहा सात महिने झाले की काय कुठलं कामं घेतलंय काय केलंय काय केलं सत्तेचं लचापुटी म्हणून आम्ही काही नाही आम्ही काँग्रेसमध्ये सत्तेवर असताना आम्ही फायदा घेतला नाही पंचवीस वर्ष सत्तेवर असलेला माणूस आज कुठल्या हालतमध्ये आहे साडेतीन वर्षामध्ये तो कोण कुठल्या हालतमध्ये कोण सत्तेचं जास्त फळ चाकले कोणाकडे प एवढं सगळं प्रचंड आलं सगळं ते सगळं लोकांना दिसतं ते स्वतः स्वतःचं स्वतः सांगू नये तसं सांगायला बसलो तर आम्ही आहे ना आता मैदान आहे आता जाहीर सभेमध्ये बोलू आता कशाला बोलू आपण खरंतर तुम्ही ज्या पक्षात होते काँग्रेसमध्ये नेते आपल्यावरती आरोप करताय त्यांचं असं म्हणणं आहे अल्पसंख्याक समाजाचा आधीच उमेदवार असताना तुम्ही अल्पसंख्याक समाजाचा उमेदवार देऊन भाजपची एक प्रकारे हक्क मिळून केली अशा पद्धतीचं भाजपला मदत होईल अशा पद्धतीचं राजकारण तुम्ही करताय असं तुमच्यावरती आरोप करताय काँग्रेसचे भाजपला कोणी मदत करत आहे दोन हजार नऊ मध्ये कोणी मदत केलं दोन हजार चौदा मध्ये कोणी मदत केलं दोन हजार एकोणीस मध्ये कोणी मदत केलं दोन हजार चोवीस मध्ये कोणी मदत केलं हे पहिल्या त्यांनी आत आतमध्ये झाकून बघावं नाही तर वाकून बघाव त्याला लक्षात येईल त्यांना संदर्भात कुठल्या मोठ्या नेत्यांच्या सभा वगैरे काय आहेत ना आता उद्याच्या तेवीस तारखेला म्हणजे दिवशी रविवारी आमचे पक्षप्रमुख राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांचे सकाळी दहा वाजता इथं जुन्या राजवाड्यासमोर जाहीर सभा होणार आहे त्याच्यानंतर अजून बाकीचे नेत्यांचं अजून टायमिंग आलं नाही ते आल्यानंतर मग दुधनेला कोण महेंद्रीला कोण परत अकलकोटला कोण, कोण ह्याची सगळ्यात सभा होणार आहेत ते हे अक्कलकोटला आता जे पाणी मिळतं ना एवढं तरी आठ का होईना सात दिवसानी कवी ना ते आम्ही केलेल्या पाणीपुरवठा योजना इथे मी पाणीपुरवठा राज्यमंत्री असताना केलेली योजना मंजूर आहे तिथे त्याच्यामुळे मिळतं आता पुढे आलेलं कोणी काय केलेलं नाही अक्कलकोटसाठी ते लोकांना माहीत आहे आम्ही सांगणार आहे भाषणामध्ये पण सगळं आता जाहीर सभामधनं बाबा आता जे तुम्हाला पाणी मिळतंय ते पाणी कोणी आणून दिलं तुम्हाला ती योजना कोणी केली करून धरणावरनं हे सगळं लोकांना माहीत नाही ज्ञान ते प्रत्येकदा आठवण करून देऊ आम्ही आमदार सचिन कल्याण शेट्टी असं म्हणतायत की तुमच्या उमेदवारांवरतीच तुमचा विश्वास नाही मग जनता काय विश्वास ठेवणार आहे माघार घेतील म्हणून फिरायला पाठवण्यात आलेलं आहे त्याने बघावं मग दुधनीतले त्यांचे उमेदवार कशाला घेऊन गेले त्यांचा त्या ते दुधनीची उमेदवार विश्वास नाही का त्यांचा ते त्यांनी खुलासा करावा रात्री रात्री कर चोरासारखं येऊन गपचूप मोटरसायकलवर येऊन सगळ्याला गाडीत बसून का घेऊन गेले त्यांनी पुण्याला नेऊन कशाला ठेवलं आहे ते त्यांनी विचार करावा स्वतःमध्येच झाकावं त्याला माहीत नाही अभ्यास कमी आहे त्याला हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव